छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे या भ्रष्ट चोर सभापतीचं करायचं काय? अरे या भ्रष्ट चोर सभापतीचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे या चोर सभापतीचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा. सर्वांनी इकडे त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या पद्धतीने त्यांना वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी निघालेलो आहोत.
करणाऱ्या भूचोर सभापती आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालकांच्या विरोधात शेतकऱ्यांचा भव्य निषेध morcha. चलो जुन्नर, चलो जुन्नर, चलो जुन्नर. गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता निषेध मोर्चाचे स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुन्नर. मंडळी, नक्की या, बहुसंख्येने सामील व्हा. आता नाही तर कधीच नाही. शेतकऱ्यांचा भव्य निषेध morcha गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. निषेध मोर्चाचे स्थळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुन्नर. आपले नम्र जुन्नर तालुक्यातील शेतकरी बंधू आणि भगिनी.
नाही, सर्वजण खऱ्या अर्थाने या ठिकाणी हाडाचे शेतकरी म्हणून आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या हक्काच्या
जुन्नर
हक्कासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उत्स्फूर्त स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. सर्व मंडळींना विनंती आहे, बघताय काय, सामील व्हा. आज नाही तर कधीच नाही. म्हणून खऱ्या अर्थानं सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या आक्रोश मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. या जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्टा असेल, पूर्व पट्टा असेल, उत्तर, दक्षिण, मध्य सर्व विभागातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपला थेट मोर्चा बाजार समितीच्या कारभारामध्ये जो झालेला गैरकारभार आहे त्याची खऱ्या करून देण्यासाठी या ठिकाणी सर्व हाडाच्या शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी बाजार समितीच्या दिशेने या ठिकाणी चालू आहे.
विजय असो शेतकरी एकजुटीचा. अरे बघताय काय, सामील व्हा. अरे बघताय काय, सामील व्हा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकरी मोर्चा शेत कृषी उत्पन्न bajar samiti junnar या ठिकाणी येतोय. अरे बघताय,
अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. वाजंत्री थांबा, वाजंत्री थांबा, वाजंत्री थांबा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे केंद्रीय चिडगिरी नावाला, अरे केंद्रीय चिडगिरी नावाला
लुटला शेतकरी भावाला. रद्द करा, रद्द करा, जमीन खरेदी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कोण म्हणता देणार नाही. अरे भ्रष्ट सभापतीचं करायचं काय? या भ्रष्ट सभापतीचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे केंब्रिजची डिग्री नावाला, अरे केंब्रिजची डिग्री नावाला
लुटला शेतकरी भावाला.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जमीन रद्द करा, रद्द करा,
खरेदी रद्द करा, जमीन खरेदी रद्द करा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चला पुढे या. शेतकरी एकजुटीचा.